एकच मिनिटाचा वेळ दिलाय आणि ते पण एकच मुद्दा मला या ठिकाणी मांडायचा आहे. हे सरकार जे आहे आत्ताचं, ते शेतकरी द्रोही सरकार आहे. साहेब, शेतकऱ्याच्या पोरांना दुग्ध व्यवसाय करावा, काहीतरी व्यवसाय करावा आणि आपला प्रपंच चालवावा म्हणलं तर सरकार म्हणतंय आम्ही बँकेमधून कर्ज देऊ आणि बँकेत गेलं तर साहेब म्हणतंय मिळत नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराची अवस्था ही आज एकदम बिकट झालेली आहे. शेतकऱ्याच्या पोराला कोणी सुद्धा पोरगी द्यायला तयार नाही. ही सत्य परिस्थिती आहे आणि ही तुम्हाला मान्यच करावी लागेल. ही जर तुम्हाला हसाचा जर आज विषय वाटला, मजेचा जर विषय वाटला, पण माझ्या शेतकऱ्याच्या पोराच्या बापाला जाऊन विचारा, त्याच्या डोळ्यामध्ये आज पाणी आहे, अक्षरशः पाणी. अरे कुठं फेडणार ही पाप? माझा शेतकऱ्याचं पोरग दुग्ध व्यवसाय करावं म्हणून शेतामध्ये दहा गाई घेतलं आणि त्या शेतकऱ्याच्या पोराच्या दुधाला त्याची चेष्टा केली, मस्करी केली. त्या शेतकऱ्याच्या पोराच्या दुधाला भाव आज वीस रुपये लिटर आहे. आज पाणी वीस रुपयाचं भिकारी घेऊन पिवलं नाही भिकारी. आणि माझ्या शेतकऱ्याच्या पोराची तुम्ही चेष्टा लावलाव, हे कुठं नेऊन फेडणार हो पाप? ह्याचा हिशोब आपण दिला पाहिजे. मला साहेब एवढे सांगायचंय, फेब्रुवारी महिन्यासाठी या शासनानं दोनशे तेहतीस कोटी अनुदान पाच रुपये हे मंजूर केलं होतं लिटर माग, परंतु या एक शेतकऱ्याला, एकाही शेतकऱ्याला म्हणावं त्या लिटरचं पाच रुपये अनुदान माझ्या खात्यावर पडलेलं आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड लिंक आहे का, त्या गाईला बिला मारलाय का, त्याच्या अकाउंट नंबर बँकेमध्ये लिंक आहे का, ती शेतकरी आहे का, ती ऑनलाईन आहे का? आणि ऑनलाईन करायला गेले तर ह्यांचा सर्व्हर डाऊन आहे. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि ते फेब्रुवारी महिन्यासाठी दिलेलं तीनशे कोटी अनुदान हे कुठं गेलं, नेमकं कुणाच्या घशात आणि कुणाच्या खिशात गेलं, ही शेतकऱ्यांना आज हुडकून बघायची पाळी आहे. स्वतः आत्मपरीक्षण करा. म्हणून या ठिकाणी मला साहेब तुम्ही एवढा मुद्दा बोलण्यासाठी दिला त्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभारी आहोत. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.